नमस्कार मावळ्यांनो, मावळा महाराजांचा या मालिकेमध्ये आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे शिवरायांचा मावळा नेमका कसा तयार झाला. अनेकांना वाटतं मावळा ही एखादी विशिष्ट जात आहे, पण तसं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची शपथ घेतली तेव्हा त्यांच्यासोबत असणारा प्रत्येकजण हा मावळा होता. महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्र आणून हे स्वराज्य उभा केलं. 18 पगड जाती म्हणजे कोण? यात कुणबी, माळी, धनगर, कोळी, आगरी, भंडारी, रामोशी, महार, मांग, साळी, कोष्टी, गोसावी, गुजर, गाडा, वैश्य, लोहार, सुतार आणि न्हावी अशा सर्व समाजातील लोकांचा समावेश होता. महाराजांनी या प्रत्येक जातीला सन्मान दिला आणि प्रत्येकाच्या हाताला स्वराज्याची ढाल तलवार दिली. 12 बलुतेदार म्हणजे काय? गावचा कारभार आणि स्वराज्याची रसद सांभाळणारे हे 12 बलुतेदार होते. कुंभार, चर्मकार, लोहार, सुतार, न्हावी, परीट, महार, मांग, गुरव, कोळी, मुलानी आणि जोशी या सर्वांनी मिळून स्वराज्याची आर्थिक आणि सामाजिक बाजू सावरली. महाराजांनी जात, धर्म किंवा पंथ कधीच बघितली नाही. त्यांनी बघितली ती केवळ निष्ठा. म्हणूनच अफजलखानाचा वार झेलणारा जीवा महाला असो की महाराजांनी स्वतःच्या प्राणाची आहुती देणारा शिवा काशीद असो किंवा आग्रा मोहिमेत सोबत असणारा मदारी म्हेत्रा असो, हे सर्वजण एकाच मातीने बनलेले होते. जेव्हा हे 18 पगड जातीचे लोक आणि 12 बलुतेदार आपल्या जातीची ओळख विसरून स्वराज्य या एकाच ध्येयासाठी एकत्र आले, तेव्हा खऱ्या अर्थाने छत्रपतींचा मावळा तयार झाला. हा मावळा कुठल्या धर्माचा नव्हता, पंथाचा नव्हता, तो होता फक्त आणि फक्त स्वराज्याचा. आज आपल्याला याच मावळ्याच्या विचारांची गरज आहे. जात पंथ विसरून जेव्हा आपण एक होऊ तेव्हाच खरं स्वराज्य टिकेल. मावळा महाराजांचा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.